नमस्कार, Desi Swaad या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लिंबाचे लोणचे. त्यासाठी बघा, मी हे घेतलेले लिंब स्वच्छ पाण्यानं धुवून घेत आहे. धुवून घेतलेले लिंब मी एका कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. लोणचं बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा, लिंबू, एक काचेची बरणी, मीठ आणि हळद. तर सगळ्यात आधी आपण घेतलेले लिंब कट करून घेऊयात. एका लिंबाच्या मी 8 फोडी करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात कट करून घेऊ शकता. हे बघा, मी अशा प्रकारे लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. एक एक करून मी सगळी लिंब कट करून घेतलेली आहेत. तुम्ही लिंबू लोणचं बनवण्यासाठी जे काही साहित्य वापरणार आहात ते स्वच्छ धुवून कोरडं करून घ्या. हे बघा, मी अशा प्रकारे लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याच्यातल्या फोडीमधल्या बिया सगळ्या बाजूला काढलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊयात. तर सगळ्यात आधी मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊ. मिठाचं आणि हळदीचं योग्य प्रमाण घ्यायचं. नंतर आता आपण हाताच्या साहाय्यानं मिक्स करून घेऊयात. मीठ आणि हळद हे दोन्ही लिंबाच्या फोडींना लागलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण हे काचेच्या भरणीमध्ये भरून घेऊयात. तर हे बघा, आपलं लोणचं झालेलं आहे. अगदी कमीत कमी वेळात हे लोणचं तयार होतं झटपट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.